माझा देश देशाप्रती काही वेगळं करणाऱ्या मुलीची कथा. देसाईंची मिनल नुकतीच बारावी पास झालेली होती. ती हुशार होती. ती शाळेत अव्वल असायची. आईवडिलांनाही तिचे कौतुक. त्यांच्या घरी त्यांचे एका नातेवाईक आलेले. त्यांनी मिनलच्या बाबांना विचारले, काय हो सुहास, पोरगी बारावी जा पास झाली आता काय? हो, तिचे बाबा म्हणाले, ती आर्मीमध्ये जाणार आहे. काय आर्मी? अरे मुलगी ती, तिला कशाला हवं आर्मी वगैरे? आणि काही वर्षांनी लग्न तर करायचं आहे ना तिचं. नाही हो, तिला आवड आहे आर्मीची. आणि आम्हाला हे देशाप्रती विचार पटतात. तुम्ही ना तिला लाडावून ठेवलेलं आहे. ती करेल ते होय. हे सारं मिनल आतून ऐकत होती. हे सर्व ऐकून तिला राग आला. ती बाहेर आली आणि म्हणाली, माफ करा काका, पण तुमचे हे बोलणं बरोबर नाही. मुलींनी आर्मीत जाण्यात काय चूक आहे? आणि लग्न काय हो, ते करावयाच लागणार आहे. त्यासाठी आपली जिद्द सोडता कामा नये. मला माझ्या देशासाठी काही करावयाचे आहे. देशाची सेवा करायची आहे. त्यासाठी मला आर्मीत जायचं. आज ते तिथे देशाचे रक्षण करतात म्हणून आपण इथे आनंदात राहतो. आणि काका, तुम्ही नेहमी बढाया मारता की तुमचा मुलगा परदेशी नोकरी करतो म्हणून, पण काय फायदा? तो तर तिथली आर्थिक रक्कम वाढवत आहे. त्याचा माझ्या देशाला काय फायदा? तो जरी इथं राहून काही काम करत होता आणि आर्मीमध्ये असता तर ठीक होते. पण असा विचार कोणी नाही करत या देशाच्या उन्नतीसाठी म्हणून बाहेर जातात. पण कधीतरी हा देश ह्या नजरेने न पाहता माझा देश कसा सक्षम होईल हे पाहिलं तर बरे होईल. नीलम म्हणाली. आई बाबा दो दोन्ही मिनलचे कौतुक पाहू लागले. आलेले पाहुणे मात्र खचित होऊन आपल्या घरी निघाले.